आम्हाला काय रेशन कार्ड काय द्यायला तयार नाही पाच वर्ष झाले हिंडायला लागले तरी आता कालपासून लावा म्हणलं तरी त्या कार्डावर आता पोराचा पाय मोडलाय तर चार लेकर कसं जगवायचं ते का करावं आम्ही ते बी नावं लावायला मागा मोरी करायला कोला कोली निस्त करायला लागले पाच वर्ष झालं आता तुम्ही कशासाठी आलता नाव वाढवून द्या म्हणून द्यासाठी किती दिवस झालं तुम्ही आता, आता दोन बोला मी बालाजी मारुती सुतार गाव गाव परशे तालुक्यातून जिथे कर्मचारी झिरो कर्मचारी जे होते ते एक कॅन्डिडेटला लेडीज कॅन्डिडेट होते झिरो म्हणून तिला अँटी करप्शन करण्यात आलं त्याच्यामुळं इथं पुरवठ्यामध्ये जी तालुक्यातून येणारी सगळ्या बायका आहेत त्या पुरुष आहेत त्यांचं रेशन कार्डमध्ये ऑनलाईन नाव कमी करायचं आहे ऑनलाईन नाव वाढवायचं आहे रेशन कार्डाला नाव घालायचं आहे तर इथं सगळं बंद असल्यामुळं ही मार्गी लागावं तहसीलदारनी मनावर घ्यावं व साहेबांनी पण हे जे तातडीनं दखल घ्यावी कलेक्टरने बी दखल घ्यावी इथं सहा माणसं लागतात इथं दोन माणसावर काम चालू आहे तर yeah. ती दोन अधिकारी सध्या एकटा माणूस काहीच करू शकत नाही त्यांनी बाहेर माणसं ठेवली ती त्या माणसाकडे जावा तुम्ही तिथून करा त्या माणसाकडे जावा तुम्ही तिथून करा सामान्य गोरगरीबाला जर एखादं रेशन कार्ड काढायचं म्हणलं तर त्याला तिथं कळत नाही की ना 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 रेशन कार्ड कसं काढायचं हे तहसील शासनानं कुठं जी आर दिला आहे का की बाहेरून तुम्ही रेशन कार्ड काढून घ्या म्हणून नाही मग त्या महसूलला ह्या तहसीलदारला अधिकार शासनाने दिलेला आहे ह्या लोकांची जबाबदारी तहसीलदारची आहे या लोकाला रेशन कार्ड द्यायची किंवा रेशन कार्डमध्ये नाव वाढवून देणे नाव कमी करून देणे त्यासाठी इथं कलेक्टरनं नेमावी रेशन कार्डमध्ये नाव घातलं की ते ऑनलाईन झालं पाहिजे आणि एखाद्याचं नाव कमी झालं तर ती ऑनलाईन सध्या नाव कमी झालं पाहिजे याची दखल या बसलेल्या जी अधिकारी आहेत त्यांनी दखल घ्यावी कारण तालुक्यामध्ये मुख्यमंत्री जी बहीण लाडकी योजनेसाठी भरपूर लोकांचा त्रास व्हायला आहे ला हारसमेंट व्हायला लागली आहे त्यासाठी हेनी अतिशय लवकर चालू करण्याची विनंती आहे आमची सगळ्याला त्या अधिकाऱ्याला आणि ह्याच्यात जातीनं प्रांत आणि कलेक्टरनं लक्ष घ्याल तहसीलदार भेटायला गेले ना तर तहसीलदार सध्या वस्कून बोलतात पुरवठा अधिकाऱ्याला बोललं तर पुरवठा अधिकारी म्हणजे जा तुम्ही तहसीलदारकड पुरवठा अधिकारी कोण आहे जोशी साहेब काय बोलतात ते तुम्ही तहसीलदारकड जावा तहसीलदारकड जावा मध्ये आमच्याकडं नाही आम्ही बंद केलंय अहो तुम्हाला पगारी दिलेत शासनानं तुम्ही बंद करायचं का असा नियम आहे का करेक्टर शासनानं तुम्हाला नियम की तुम्हाला रेशन कार्ड द्यायलाच पाहिजे त्या माणसाला की भारताचा नागरिक हो का पाकिस्तान मधून आलेला आहे का ती माणूस नाही तर तुम्ही त्याला रेशन कार्ड द्या तुमचे रिक्चर कागदपत्र घ्या त्याच्याकडून आणि ही करा आणि ही काय म्हणतात इथल्या आपल्या बार्शी तहसील कार्यालयामध्ये अधिकारी दलाला आहे ही जन्मदा काय नाव ठेवायला जाते का ही दलाल आहे एजंट आहे त्याच्यावर शिक्का मारायला सटवी होती काही ही सटवी म्हणून आणते का त्या माणसाच्या कपाळावर शिक्का मारायला त्याला काय अधिकार आहे दलाल एजंट म्हणायचा यांनी ही गोष्ट न बोलता यांनी ह्यांच्या कामापुरतं ह्यांनी बोलावं वा। आणि लोकाला प्रत्येकाला न्याय मिळावा यांनी माणसं वाढवावी आणि सहा कॉम्प्युटर सहा माणसं ठेवावी तर या लोकांचा हाल व्हायचं होणार नाही याची दक्षता घ्यावी तर सरदार साहेबांनी कलेक्टरनं प्रांतानं अतिशय गरज आहे लोकांना ह्याची लग्न रोज होत असतात त्या पुढीचं नाव इकडे घालावं लागतंय तिकडं कमी करावं लागतं इकडे वाढवावं लागतंय आणि त्यातून अपंग लोकांची सुद्या, भरपूर हॅरेसमेंट होती त्याला सुद्धा कार्ड पिवळं मागितले की ती कार्ड द्यायचं नाही बाहेर जावा इकडे जावा विधवा महिलेला कार्ड मागितलं नाही एजंट आहे ते घ्यायची आणि ह्या अधिकाऱ्याला रेशन दुकानदार आली रेशन दुकानदार आली की ह्यांची कामं होती ती आणि माणूस एखाद्या आता ह्या बाईचं मी काम जर घेऊन गेलो तर त्याला एजंट अशी भाषा वापरते ह्या लोकाला अहो मग तुम्ही जर डायरेक्ट त्या लोकांचं काम केल्यानंतर एखादा दलाला असून आता एजंट असून त्याच्या कपडावर तुम्ही शिका मारायचं काय तुम्हाला अधिकार दिला आहे mm. तुम्ही तुमचं काम करा ना मग ती बाई आल्यानंतर ती माणूस आल्यानंतर तुम्ही कशा लो लोकाला दलाल mm. एजंट म्हणता मग एवढी विनंती आहे माझी कलेक्टर साहेबांना आणि तहसीलदारला तातडीनं आठ दिवसात त्यांनी मार्गी हो काम sure.